सरकारी Job चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पोलीस भरती दोन हजार पंचवीस सर्व जिल्ह्यावाईज अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आत्तापर्यंत किती अर्ज आले आहे जिल्हावाईज त्याची माहिती घेणार आहोत. जर आपल्या चॅनलला कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर सुरू करूया. बघू शकतो नागपूर कारागृह यासाठी आपण फॉर्म भरला असेल तर बघू शकता आत्तापर्यंत किती अर्ज आले आहे. टोकन क्रमांक आहे ह्यो एकोणपन्नास हजार चारशे अठ्ठेचाळीस एवढे टोकन क्रमांक आले आहे मित्रांनो नागपूर कारा कारागृहासाठी. आणि बघू शकता नंतर बघू शकता सी पी पुणे शहर, पुणे शहरला किती आले आहे सत्तेचाळीस हजार तीनशे बावीस एवढा अर्ज आले आहे मित्रांनो. अर्ज आणि टोकन क्रमांक वेगळा असतो. आत्तापर्यंत बघू शकता पुणे सिटीला किमान पंचावन्न हजारापर्यंत अर्ज गेले असणार आहे, कारण दोन नंबर सगळ्यात जास्त जागा पुणे सिटीलाच होत्या. एक नंबर एक नंबरला बघू शकता आपण सी पी मुंबईला होत्या, दोन नंबरला पुणे शहरला सगळ्यात जास्त जागा असल्यामुळे अर्ज पंचावन्न हजाराच्या प्लस गेले असणार आहे मित्रांनो. त्यानंतर बघू शकता पुणे कारागृह यासाठी अर्ज चाळीस हजार सहाशे पाच आले असणार आहे. त्यानंतर बघू शकता मित्रांनो तिसरी पोस्ट आहे एस पी मीरा भाईंदर, तीन नंबर सगळ्या जिल्हा वाईज सगळ्यात जागा मीरा भाईंदरला आहे तीन नंबर पोस्टला. तर त्यानुसार बघू शकता बावीस हजार चारशे सोळा अर्ज प्राप्त झाले आहे मित्रांनो. आत्तापर्यंत ही अर्ज संख्या मित्रांनो चोवीस हजारापर्यंत गेली असणार आहे. त्यानंतर आपण दुसरं बघूया नाशिक कार कारागृह यासाठी बघू शकता बत्तीस हजार नऊशे चौऱ्याऐंशी अर्ज प्राप्त झाले आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो आज दोन दिवसच राहिले आहे फॉर्म भराय. जर आपण फॉर्म भरला नसेल तर लवकरात लवकर भरा, कारण रात्रीचा फॉर्म मित्रांनो लय पोरं भरत आहे, त्यामुळे अर्ज संख्या वाढत आहे. त्यानंतर बघूया आपण मुंबई लोहमार्ग, लोहमार्गाला बघू शकता तेरा हजार सहाशे तीन एवढं टोकन क्रमांक आहे मित्रांनो. त्यानंतर बघू शकता हिंगोली चालक, हिंगोली चालकला किती आहे सात हजार चारशे पंधरा. त्यानंतर टोकन क्रमांक बघू शकता आणि मुलींसाठी बघू शकता किती आहे सहाशे सदतीस मुलींचा अर्ज आला आहे हिंगोली चालकसाठी. त्यानंतर दुसरं बघूया नागपूर शहर, नागपूर शहरला बघू शकता तेवीस हजार आठशे बारा टोकन क्रमांक आहे. मुलींचा टोकन क्रमांक बघू शकता ह्यो पाच हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी मुलींचा टोकन क्रमांक आहे. त्यानुसार आपण बघू शकता आत्तापर्यंत सहा हजारच्या प्लस अर्ज केले असणार आहे. त्यानंतर बघू शकता मुंबई कारागृह यासाठी बघू शकता अडुसष्ट हजार एकशे सव्वीस टोकन क्रमांक आहे आणि मुलींचा बघू शकता सोळा हजार नऊशे एकोणपन एकोणचाळीस टोकन क्रमांक आहे. आत्तापर्यंत बघू शकता मुंबई कारागृहाला सत्तर हजार प्लस अर्ज गेले असणार आहे. त्यानंतर बघू शकता एस आर पी गट क्रमांक पंधरा गोंदिया यासाठी बघू शकता अर्ज टोकन क्रमांक किती आहे तेवीस हजार सहाशे छत्तीस या या गटाला एवढा अर्ज आले असणार मित्रांनो. त्यानंतर दुसरे बघूया एस आर पी कुसडगाव, कुसडगाव बघू शकता नगरची पोस्ट आहे, ही बघू शकता दहा हजार दोनशे दोन अर्ज टोकन क्रमांक आले आहे. त्यानंतर एस आर पी तेरा बघू शकता गडचिरोली यासाठी बघू शकता सहा हजार सातशे चौदा टोकन क्रमांक आले आहे. त्यानंतर एस पी गडचिरोली त्याला बारा हजार प्लस अर्ज आले आहे. त्यानंतर बघू शकता सी पी मुंबई, मुंबईसाठी बघू शकता मित्रांनो, टोकन क्रमांक किती आहे? एक हजार एक एक लाख सत्तावीस हजार तीनशे चोवीस एवढं बघू शकता टोकन क्रमांक आहे. अर्ज क्रमांक बघू शकता अठ्ठ्याण्णव हजार आहे. म्हणजे सी पी मुंबईला आत्तापर्यंत एक लाख पस्तीस हजाराच्या प्लस अर्ज गेले असणार आहे मित्रांनो. त्यानंतर दुसरं बघूया, सगळ्यात जास्त जागा बघू शकता मुंबईलाच आहे, त्यामुळे अर्ज संख्या ह्या जिल्ह्यात सगळ्यात जास्त येणारच आहे मित्रांनो. त्यानंतर बघूया दुसरी एस आर पी भरती गट क्रमांक सोळा कोल्हापूर, यासाठी बघू शकता सात हजार दोनशे अकरा टोकन क्रमांक आहे. त्यानंतर बघू शकता नागपूर लोहमार्ग, यासाठी बघू शकता फक्त एक हजार चोवीस अर्ज आले आहे अर्ज आले आहे मित्रांनो. जर आपण कोणी अर्ज केला नसेल तर आपण लवकरात लवकर अर्ज करून घ्या मित्रांनो. त्यानंतर बघूया एस आर पी गट क्रमांक तेरा गडचिरोली, यासाठी बघू शकता सहा हजार सातशे चौदा टोकन अर्ज आले आहे. त्यानंतर बघूया एस आर पी क्रमांक एक आणि दोन हे दोन्ही गट पुण्यामध्ये आहे. बघू शकता दोनसाठी बघू शकता तेवीस हजार सातशे चौदा टोकन अर्ज आले आहे आणि एक गटसाठी बघू शकता एस आर पी यासाठी आठ हजार सातशे तेरा टोकन क्रमांक आले आहे. कारण बघू शकता एक नंबरला कमी जागा आहे, दोन नंबरला जास्त जागा असल्यामुळे तेवीस हजार अर्ज आले आहे मित्रांनो. त्यानंतर बघू शकता पुणे चालक, पुणे चालकसाठी बघू शकता पंचवीस हजार चारशे दोन टोकन क्रमांक आहे. अर्ज क्रमांक बघू शकता एकवीस हजार तीनशे सोळा आहे मित्रांनो. आत्तापर्यंत बघू शकता सव्वीस सत्तावीस हजारापर्यंत गेला असणार आहे. त्यानंतर एस पी यवतमाळ, एस पी यवतमाळचं किती असणार आहे? दहा हजार बारा एवढा अर्ज आले आहे. बघू शकता मित्रांनो दहा हजार बारा आत्तापर्यंत बघू शकता साडे दहा हजारापर्यंत यवतमाळला अर्ज गेले असणार आहे. त्यानंतर दुसरा जिल्हा बघूया S P Jalgaon, S P जळगावला बघू शकता पाच हजार सातशे वीस एवढा अर्ज आले आहे टोकन क्रमांक. अर्ज संख्या बघू शकता चार हजार तीन एवढा अर्ज संख्या आहे. त्यानंतर वर्धा बघू शकता, वर वर्धा जिल्हा यासाठी बघू शकता तीन हजार एकशे बारा अर्ज आले आहे. त्यानंतर दुसरा बघूया अकोला जिल्हा, अकोला जिल्ह्यासाठी बघू शकता सहा हजार दोनशे वीस एवढा अर्ज आले आहे. टोकन क्रमांक बघू शकता चार हजार आठशे चौऱ्याण्णव अर्ज क्रमांक आहे. एस आर पी धुळे बघू शकता अकरा हजार आठशे वीस टोकन क्रमांक आहे. त्यानंतर बघू शकता एस आर पी गट क्रमांक साठ हा दौंडचा आहे, पुण्यामध्येच आहे. बघू शकता यासाठी बघू शकता एकोणतीस हजार आठशे चार टोकन नंबर आहे, सर्वात जास्त अर्ज आहे. हे बघू शकता आत्तापर्यंत एकतीस हजाराच्या आर आसपास अर्ज गेले असणार आहे एस आर पी दोनचं सातचं. त्यानंतर बघू शकता एस पी बुलढाणा, बुलढाणाचं बघू शकता चार हजार सातशे चार अर्ज आले असणार आहे आत्तापर्यंत. त्यानंतर बघू शकता दुसरी S P Jalgaon, S P जळगावचं बघू शकता पाच हजार सातशे वीस एवढं आले आहे. त्यानंतर दुसरं बघूया, हीच माहिती आहे परत मित्रांनो, सॉरी रिपीट झाली आहे. त्यानंतर दुसरा जिल्हा बघूया, दुसरा जिल्हा आहे, एवढी जिल्हावाईज माहिती मिळाली आहे आत्तापर्यंत मित्रांनो. जर कोणी फॉर्म भरला नसेल तर दोन दिवस राहिले आहे, लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या, कारण दोन दिवसानंतर डेट वाढण्याची शक्यता आहे.
पण त्याच्या आधीच फॉर्म भरलेला आपल्याला एवढा ताप नको, त्यासाठी आपण अर्ज करून घ्यावा. रात्रीचाच अर्ज जास्त करून येत आहे मित्रांनो. सर्व जिल्हा वाईज बघू शकता आपण कुठल्या जिल्ह्याला आपल्या कास्टला जागा आहे, त्यानुसार आपण अर्ज टाकू शकता. रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे बघू शकता, छोटे छोटे जिल्हे आहे, त्यानुसार पण आपण अर्ज टाकू शकतो मित्रांनो. मोठ्या मोठ्या जिल्ह्याला बघू शकता, पुणे सिटीला जागा जास्त आहे, त्यानंतर मुंबईला आहे, मीरा भाईंदरला आहे, त्या ठिकाणी पण आपण टाकू शकतो मित्रांनो. जर आपली माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.